नाशिकमध्ये महिला पोलीस कर्मचाऱ्यावर रात्रभर बलात्कार करून बेदम मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नाशिकच्या महाराष्ट्र पोलीस अकादमीमध्ये ही संतापजनक घटना घडली आहे. महिला पोलीस कर्मचारी रात्रभर बेदम मारहाण करून हा बलात्कार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी महिला पोलिसांच्या तक्रारीनंतर नाशिक पोलिसांनी संशयित व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. या प्रकरणाचा नाशिक पोलिसांकडून आता तपास सुरू करण्यात आलाय. नाशिकच्या महाराष्ट्र पोलीस अकादमीत महिला पोलीस कर्मचाऱ्यावर हा बलात्कार झालाय. पोलीस अकादमीमध्ये स्वच्छतेचं कंत्राट घेतलेल्या कंपनीतील कर्मचाऱ्यानेच या महिला पोलिसावर अत्याचार केलाय. या प्रकरणी महिला पोलीस कर्मचाऱ्याने पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. त्यानंतर पोलिसांनी आरोपी विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. आरोपीने महिला पोलिसाला रात्रभर मारहाण करत तिच्यावर बलात्कार केला. या घटनेमुळे नाशिक पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. महिला पोलीस कर्मचारी आणि आरोपी यांच्यामध्ये प्रेमसंबंध असल्याची माहितीही समोर येते. सदर महिला पोलिसाने शारीरिक संबंध ठेवण्यास नकार दिल्यानंतर आरोपीने हिला रात्रभर मारहाण केली, तसंच तिच्यावर अत्याचार केलाय. या आरोपीने महिला पोलिसाचे व्हिडिओ देखील काढले. हा सर्व प्रकार महाराष्ट्र पोलीस अकादमीच्या रहिवाशी वसाहतीमध्ये घडलाय. सध्या महिला पोलीस कर्मचाऱ्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नाशिकच्या महाराष्ट्र पोलीस अकादमीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना ट्रेनिंग दिलं जातं, तिथे हा धक्कादायक प्रकार घडलाय. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.